पॅच आहे, हा लास्टचा पॅच आहे जो डिफिकल्ट आहे. इथे रोप तर टाकलेली आहे. आता बहुतेक जण ह्या साईडहून जातात, ह्या साईडहून असं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण आज नवीन एका सह्याद्रीच्या सैरवर निघालेलो आहोत. आता आपण चाललो आहे लिंगाणा फोर्टकडे. आता आम्ही आलो पुण्यामार्गे. पुण्यामार्गे येऊन असा एक मोहरी गाव आहे, ते गावाच्या इथे पूर्ण बाईक येते. थोडा कच्चा रोड आहे तो पूर्ण तिथवर तर बाईक येते. तिथे बाईक पार्क केली आणि आता आपली ट्रेक चालू झाली. आणि बघाल तर वातावरण पूर्ण थोडंसं दमट वातावरण आहे. आता बघू इथून किती वेळ लागतो आपल्याला लिंगाण्याला जायला. आणि आपल्याला इथून रायगड दर्शन होते, तुम्हाला मी दाखवतो नंतरच, कारण वातावरण थोडं क्लिअर झालं तर मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. इथून रायगड दिसतो. आता आपल्याला खाली जायचं आहे Rayling pathar ला, तिथे आजचा स्टे करायचा आहे. आणि आता वाजलेत 10:30 11 वाजलेत. बघू, आम्हाला बोराट्याची नाळ उतरून खाली जायचं आहे लिंगाण्याच्या बेस पॉईंटला, तिकडून लिंगाणा चढायचं आहे. पण आम्ही इथे इन्क्वायरी केली तर रोपची गरज आहे असं बोलतात इकडचे गावातले लोक. ट्राय करू, होत असेल तर आपण लिंगाणा नक्कीच चढू. आणि आपल्याला सनसेटला परत Rayling pathar वर यायचं आहे. तुटला फेविक्विक घेऊन आला, काय झालं?
नाही, एका बॅटरीचा इश्यू झाला आहे असं वाटतंय. ही बॅटरी टाकली ना प्रत्येक वेळी रिपेरिंगचा येतं, रिपेरिंग your folder.
हां, गोप्रोचा ना, माझा DJIचा बेस्ट आहे, खरंच सांगतो, सिरियस सांगतो मी पण सांगतो.
हां नाही सिरियसली मी पण बोलतो. I know चालू आहे प्रमोशन DJIचं होतं आहे.
आणि <clears throat> Rayling pathar किंवा लिंगाण्याला कोणी येत असेल तर पाणी तेवढं खूप घेऊन या, कारण इकडे पाणी नाही आहे. कारण आम्ही येतानाच मागे जे घर लागलं तिकडून 4 बॉटल पाणी घेतलं, कारण पाणी ही गरजेचं आहे. कारण आम्हाला इथे एक रात्र थांबायचं आहे, उद्या सकाळी आपण निघून जाऊ. शक्य झालं तर उद्या आपण रायगडला जायचं आहे.
हा आजूबाजूचा असा काहीच असा सह्याद्रीचा नजारा आहे. अशा प्रकारे जुगाड चालू आहे आमचा. झाला का आपला जुगाड?
ओके, ही स्टिक आहे, सेल्फी स्टिक, आणि हा फ्लॅग आहे. फ्लॅग थोडा लूज बसत होता म्हणून याची आम्ही जुगाड केलेला आहे.
चला, फक्त ते 15 ते 20 मिनिटाच्या ट्रेकमध्ये आपण आता रायलिंग पठारला आलो ना रे. हा इथे ठेव. हां, आम्ही रायलिंग पठारला पोहोचलेलो आहे. तुम्हाला दाखवतो. हा समोर माझ्या आहे Lingana fort. तुम्ही ड्रोन शॉटने बघा, हा समोर दिसतोय तो Lingana fort आहे, जो पिनॅकल दिसतो तो. आणि हे जे समोर जे आहे ते Rayling pathar आहे. आणि हा समोर दिसतोय हा Lingana fort आहे. बघू आता आपल्याला बोराट्याची नाळ उतरून आपल्याला खाली जायचं आहे, बेसला जायचं आहे.
तू रायगड ना?
हां, हे तुम्ही हे बघू शकता, हे श्रीमान रायगड आहे. हा रायगड फोर्टच आहे. दिसतंय रे, काय मंदिर दिसतंय.
हां, हो हो, दिसतंय रे.
हा ते काय बघा, हे आहे Lingana fort. असं सुंदर सह्याद्री.
बघूया.
रायलिंग पठारावरून बोराट्याची नाळ तुम्हाला मगाचपासून बोलतोय, जी बोराट्याची नाळ ती ही आहे. आता आता तुम्हाला दाखवतो. तिकडून आपल्याला असं रायलिंग पठारला वळसा घालून आपल्याला लिंगाणाकडे जायचं आहे. बघा, ही आहे दिसते, ही आधी जातोय, ही बोराट्याची नाळ आहे. म्हणजे जो पाण्याचा प्रवाह खाली जातो त्याला नाळ बोललं जाते. ठीक आहे, चला आता पडलो असतो. आता पावसाळ्यामध्ये इथून पाण्याचा फ्लो असतो.
ही अशी ही खिंड परत पुरी आपल्याला अशी उतरून या Rayling pathar ला वळसा घालून आपल्याला परत तिकडून जायचं आहे. घेतला नाही. हे त्या गावात एक मस्त एक घर होतं, त्या घरातून एक गावठी ताक घेतलेलं आहे आणि हे ताक पिणार आणि आता मी खाली उतरणार. खाली उतरायला कमीत कमीत आम्हाला 1 तास जाईल ना.
मी विचार करा या ताकाचे त्यांनी किती पैसे घेतले असतील. आपण जर मुंबईसारख्या ठिकाणी जर असा ताक वगैरे घेत असू तर जवळपास ही बॉटल 100 रुपयाला तरी पडली असते. पण आम्हाला अवघ्या 18 रुपयामध्ये आम्हाला त्यांनी ताक दिले.
18 रुपये, 18 रुपयामध्ये दिली ही ताकाची बॉटल
खूप छान वाटलं. अशीच गावाले माणसं असतात.
आणि एकदम घरगुती आहे. मस्त आहे, आंबट पण. आता जास्त वेळ होईल ना तर आंबट होत जाणार ते.
भरपूर दिवसान.
ताकाने थोडी कशी एनर्जी पण येते.
हा रे,
उतरायचं जरा डिफिकल्ट आहे.
तिकडून आहे वाट रे, वाट तिकडून आहे.
अरे हा रे,
जाऊ दे, थोडी डिफिकल्ट भेटला. जा खाली जा. आणि अशी आहे ही डिफिकल्ट बोराट्याची नाळ.
इकडे कधी आलात तर बाचकायला होऊ शकतो. बघा इकडून खाली डिप्ट आहे, असं वरती आल्यावर इथून यायचं, असं इथून खाली असा तो रस्ता आहे. आधी ते आहे ना तिकडे.
आहे आहे. इथे पुढे गेलं की सगळी मिळेल बघा.
अच्छा, इकडून या साखळीने खाली उतरायचं आहे.
ओके,
साखळी पॅचला आलो आहे बघा.
मध्येच असा एक पॅच बघायला मिळेल.
हा जो पॅच आहे ना थोडा रॉक्स पॅच आहे थोडा, तर त्यासाठी काय केली आहे, साखळ दोर लावून ठेवलेला आहे, त्याच्यामुळे त्याला पकडून हळूहळू हळू खाली यायचं आहे. बघा आदित्य कसा खाली येतोय. लिंगाण्याच्या बेसला आपण पोचलेलो आहोत. थोडा डिफिकल्ट आहे, थोडा नाही बऱ्यापैकी डिफिकल्ट आहे. आता आपण बॅग वगैरे आपण खालीच ठेवणार आहे आणि वरती जाण्याचा प्रयत्न करू. बघू कुठवर जातो, शक्य होईल तिथवर जाऊ, नाही जमलं तर खाली येऊ, नेक्स्ट टाईम येऊ.
अशा प्रकारे आपण बेसला पोचलेलो होतो. आता थोडं 5 मिनटं रिलॅक्स करून आपण वरती जाणार आहोत.
माझी इथे स्लिप होत आहे.
अशा प्रकारे आमची फुल तयारी झाली आहे. मी इकडे गोप्रो माउंट केला आहे चेस्ट आणि हेड माउंट केला आहे. दोघांनी पण चप्पल शूज काढलेले आहेत, कारण आम्ही वरती विदाऊट शूजचं जायचं आहे. आणि एक बॅग कॅरी केली आहे ज्याच्यामध्ये असेन्शियलच आहेत, बाकी काय नाही. पाण्याची बॉटल आणि आमचा ड्रोन, बस, बाकी काय नाही. एक बॅग इकडे ठेवलेली आहे, कारण दोन दोन बॅगा वरती न्यायची काही गरज नाही.
एक बॅग इथं.
हा बेस पॉईंट आहे. आता आपल्याला इथून वरती चढायचं आहे. तुम्हाला आता डायरेक्ट वरती भेटू. चला
चला गणपती बाप्पा
मोरया.
महाराज की जय.
चला.
तू येतोस का?
हा दिसत नाही काय? बरं झालं शूज काढले रे.
हो, तुझी माहिती नाही ना? हे बघ, हे हो काय तसे दिलेले.
अच्छा ठीक आहे.
ये चल. ओके, सो मित्रांनो, हा पहिला थोडा हार्ड पॅच होता आणि तिथून थोडं वरती आलो की आपल्याला समोर एक 90 डिग्री पॅच दिसतो, जो खूप जास्त हार्ड आहे. पहिलं मी ट्राय करतो, मग त्यामागून संदीप हळूहळू येईल.
रे.
तो आवाज
सावळी आहे म्हणून काय नाही.
काय व्ह्यू आहे यार, एक नंबर, एक नंबर. मित्रांनो, हीच ती पायवाट आहे जिथून आपण तिकडे गुफेजवळ गेलो होतो, म्हणजे जिथे पाणी होतं, पाण्याचं टाकं होतं, तिथून आता आपण इथे वरती आलो आहे. आणि हा जो वरती पॅच आहे हा लास्टचा पॅच आहे जो डिफिकल्ट आहे. इथे रोप तर टाकलेली आहे. आता बहुतेक जण ह्या साईडून जातात, या साईडून असं एक जागा दिलेली आहे इथून, या साईडून तुम्हाला इथे हुक दिसत असेल, त्या हुकच्या सहाय्याने वरती जातात. पण थोडं डिफिकल्ट वाटतं आहे आणि समजत नाही आहे की मी काय करू, म्हणजे जाऊ की नको, थोडं कन्फ्यूज आहे. कारण संदीप खाली थांबला आहे, मी ते वरती एकटाच आहे. सो डिसिजन घेणं थोडं डिफिकल्ट आहे. जावंसं वाटतं आहे, डिफिकल्ट पॅच आहे हा. आपण वरती चढून गेलो की थोडा पुढे अजून थोडा आहे, त्यानंतर जो लिंगाणा फोर्टचा टॉप आहे तो आपल्याला बघायला मिळेल. तिथे आपल्याला फ्लॅग फडकताना दिसेल. सो समजत नाही आहे काय करू, जाऊ की नको, जाऊ की नको. जावंसं तर वाटतं आहे, इच्छा तर आहे, बघूया. काय सांगू मी, खूप छान वाटलं.
खूप छान वाटलं म्हणजे काय वाटलं?
एक लास्टचा सुळका होता एक, तिथे फक्त अडकलो, तिथपर्यंत मी ऑलमोस्ट गेलो होतो. खूप भारी वाटलं. आतापर्यंत जेवढं ट्रेक केला त्याच्यापेक्षा हा थोडा डिफिकल्ट होता, डेंजरस होता, सगळ्यात डिफिकल्ट होता, कारण आम्ही विदाऊट सेफ्टी होतो म्हणून.
<laughs> सगळ्यात डिफिकल्ट हा आहे. हां, विदाऊट सेफ्टी होते, थोडा एक रोप तरी असता तरी झालं असतं.
सेफ्टी बेल्ट जरी असता ना आमच्याकडे, तरी तो मी तो लास्टचा जो पॅच आहे, जो डिफिकल्ट पॅच होता, तो मी चढून वरती आरामात गेलो असतो आणि जो टॉप आहे लिंगाणा किल्ल्याचा तिथपर्यंत पोचलो असतो. पण म्हटलं एकटाच वरती गेलो होतो, मला रिस्क नाही घेतलं, रिटर्न खाली.